दिनांक चौदा एप्रिल रोजी श्रीरामपूर तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी झाली. यावेळी श्रीरामपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सर्व भीमसैनिकांनी लाईनीमध्ये दर्शन घेऊन विविध भागातून रॅली काढून मोठ्या उत्साहात चौदा एप्रिल जयंतीचा आनंद घेतला. श्रीरामपूरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अभिवादन करण्यात आले. टाकळीभान येथे बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेला हार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच माळ वाडगावला देखील पुष्पहार घालून बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी श्रीरामपूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्रीरामपूर तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन, वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष शिवभाऊ साठे, नवनाथ गुढेकर, किशोर ठोकाळ, बाबाभाई शेख, अलाउद्दीन शेख, प्रवीण साळवे तसेच महिला अध्यक्ष शोभाताई नवले, संगीता गायकवाड, जयश्री पवार, राणी पांचाळ, करीना गायकवाड, साई साठे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. व संध्याकाळी सात आठ वाजता सर्व भीमसैनिकांनी श्रीरामपूर, टाकळीभान, वाडगाव, माळवाडगाव या ठिकाणी मिरवणुकीत जयंतीचा आनंद घेतला. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी शिवभाऊ साठे व संगीता गायकवाड, श्रीरामपूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.